नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण पंढरपूर बस स्टँड जवळच आहे आणि 27, 28, 29 तारखेला प्रशासनाने रेड अलर्ट दिला होता. पंढरपूरमध्ये भरपूर पाऊस होता. चंद्रभागेला मोठा पूरसुद्धा आलेला होता. आतासुद्धा चंद्रभागेमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आहे. आज मित्रांनो 30 तारीख आहे आणि आपण आहे पंढरपूरमधील बस स्टँड जवळ. पाहू शकता मित्रांनो, पाऊस थांबलेला आहे आणि ऊनसुद्धा पडलेला आहे. पाहू शकता, स्टँड जवळच आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू शकता, पंढरपूरमधील नागरिकांचा मोकळा श्वास म्हणायला काय हरकत नाही, कारण का तर कालपासून ऊन पडायला सुरुवात झाली आहे. 2-3 दिवसापूर्वी भरपूर पाऊस होता पंढरपुरात आणि पंढरपूरमध्ये भक्त भाविकसुद्धा येत नव्हते. महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये खूप प्रमाणात पाऊस झाला आहे. काही भागांमध्ये शेतामध्ये असेल किंवा घरांमध्ये असेल पाणी शिरलं आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं श्री विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी लोक येत नव्हते. पंढरपूर सुनसान झालं होतं. पाहू शकता समोर हे पंढरपूर बसस्टँड आहे आणि आता भक्त भाविक लोक श्री विठुरायाच्या दर्शनासाठी येण्यास सुरुवात झालेली आहे. समोर पाहू शकता हे बसस्टँड आहे आणि भक्त भाविक पाहू शकता समोर आपण विठुरायाच्या दर्शनासाठी येण्यास सुरुवात झालेली आहे. हा ह्याच्या समोर सरगम चौक आहे. पाहू शकता या साईडला इंदिरा गांधी चौक, त्याच्यानंतर सरगम चौक आणि आपण सध्याला बस स्टँडच्या समोरच आहे. आणि इकडं पाहू शकता, इकडं सावरकर चौक आहे. तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरला जाण्याचा मार्ग हा आहे. पंढरपूरमध्ये ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि पंढरपूरकरांचा श्वास थंडावलेला आहे. समोर आपण पाहू शकता, आपण पंढरपूर बस स्टँड समोरच आहे. हे पहा, पंढरपूरमध्ये कुठेही पाऊस नाही. कालपासून पाऊस बंद झालेला आहे आणि ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की श्री विठुरायाच्या दर्शनासाठी कुणाला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता. पंढरपूरमध्ये पाऊस थांबलेला आहे. 2-3 दिवस प्रशासनाने रेड अलर्ट दिला होता. आता काही सुद्धा अडचण नाही. दर्शनासाठी तुम्ही बिनधास्त येऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.